तर बघा गाईज, आपलं कालवण रेडी झालेलं आहे. आणि हा ना मी पाकटाचं कालवण तुम्हाला दाखवलेलं मध्ये, पण तो वेगळा पाकट होता आणि हा वेगळा. पाकटामध्ये पण जाती आहेत. तर हा बघा, हा ना वाघा पा वाघ्या पाकट, याच्यावरनं काळे काळेमध्ये टिपके असतात पाकटावर त्या. आता हे शिजल्यामुळे हे झाले ते. हे बघा, इथे असे ना हे मध्ये मध्ये ना टिपके असतात. आणि हा गावठी पाकट, हा छान लागतो खायला. तर आपली कापला कालवण रेडी झाला आहे. हे बघा, मस्त कलर बघा किती छान आले. तर आपण वरती कोथमीर टाकूया. तर हे बघा किती मस्त कलर आले आहे बघा पाकटाचं आपल्या कालवणाचं. दोनशे बोलले तुम्ही. वाग्या पाकट, हा बघा गाईज, हा वाग्या पाकट आहे, खायला खूप टेस्टी लागतो. गावठी पाकट खायला छान टेस्टी असतो. आर पाकट पाकटाचं कालवण आज सकाळ डब्याला. हा आहे वाग्या पाकट, त्याचंच आज कालवण आपण डब्याला देतो. कच्चा टोमॅटो घेतला, पाणी टाकूया, हे कोकम टाकूया, मीठ. हे बघा मस्तपैकी बघा किती छान कलर आलाय जेव कालवणाला. आणि हा वाग्या पाकट आहे, हा खूप टेस्टी मस्त लागतो खायला. ह्याच्यात जी ही काळजी देतात ना, ही बघा ही काळजी ही खूप मेन असते. ह्याच्यात थोडी तरी टाका टाकायची असते, मस्त लागते ही काळजी पाकटाची. आता त्यांनी जास्त नाही दिले, हा एकच तुकडा दिलाय, पण ती टाकली ना ह्याच्यामध्ये कालवणात खूप मस्त लागते.